गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग सतरा. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. अनु मनात विचार करतच घाबरत रूमबाहेर उभी असते. यांना काय बोलायचं असेल माझ्यात, या विचाराने ती बाहेरूनच आतमध्ये पाहते तर अभि ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊन रूममध्ये एरझारे मारताना दिसतो तिला. ती मनातच हे का अशा फेऱ्या मारत आहेत? चेहरा पण किती कठोर केला आहे. पुन्हा माझ्यावर रागावलेत का हे? पण मी आता चुकीचं काहीच केलं नाही. माझ्याही नकळत माझं काही चुकलं का? ती रूममध्ये जाण्यासाठी खूपच घाबरत असते. पण जावं तर लागणार होतं तिला आतमध्ये. ती त्याला इग्नोर करून जाण्याचा केविलवाणा प्रयत्न करू लागते. हलक्या पावलांनी खाली मान घालून ती त्याच्या बाजूने जाऊ लागते. तसा तो बरसतो तिच्यावर त्याच्या भारदस्त आवाजात. मला माहिती आहे मी थोडा रूड वागतो तुझ्यासोबत. म्हणून इग्नोर करणार काय मला? मी तुला बोललो होतो ना मला तुझ्याशी बोलायचं आहे. मला अपेक्षित असं होतं की तू लवकर येऊन मला विचारायला हवं होतं माझं काय काम आहे तुझ्याशी ते. पण नाही, तुझ्याकडून काय अपेक्षा करणार म्हणा मी? तुला साधी नजर वर करून माझ्याकडे पाहायलाही भीती वाटते. इथे मी तुझ्या समोर उभा आहे तरी तू कसलेच पाहत नाहीस माझ्याकडे. मला तर वाटतं तुझी ही सर्व नाटकं आहेत. तू मुद्दाम वागतेस ना माझ्यासोबत अशी? काय समजतेस स्वतःला? मला वाट पाहायला लावतेस? माहिती आहे ना तुला मला ऑफिसला जाण्यासाठी लेट होत आहे ते. तरीही ती त्याच्यासोबत काहीच न बोलता पुढेच निघून जाते. तो तिलाच पाहत राहतो. अशी काय ही? मी इथे हिच्या सोबतच बोलतोय ना नक्की? असा प्रश्न पडतो त्याला. मी बोलतोय हिच्याशी एवढंही साधं कळत नाही हिला. आता त्याला खूप राग येतो तिचा. सगळ्यांसोबत गोड गोड गप्पा चालू असतात हिच्या, फक्त मी दिसलो की झालं मॅडमचं तोंड बंद. आता तो स्वतःशीच पुटपुटतो. त्याच्याकडे जास्त वेळ नसतो. ऑफिसला जायचं असतं त्याला. तो त्याचा राग कंट्रोल करून शांततेत बोलण्यासाठी तिच्याजवळ जातो. मी किती वेळ तुझी वाट पाहतोय इथे? मला बोलायचं आहे तुझ्यासोबत. ती मनातच कॉलेजला जायचं आहे मला आता, यावेळेस काहीच गडबड नकोय नाहीतर मी वेळेत पोचणार नाही कॉलेजला.
त्याला स्वतःजवळ आलेलं पाहून मनात बोलते ती. तो विचारतो तिला, कशी जाणार आहेस तू कॉलेजला? ती हळूच नजर वर करून त्याच्याकडे पाहते. तो बोलतो, डॅडी नाहीयेत आणि ऑफिस कारही नाही तुला कॉलेजला सोडण्यासाठी. चल पटकन माझ्यासोबत, मी सोडतो तुला कॉलेजला. त्याच्यासोबत जाण्याच्या विचारानेच ती मनात एक आवंढा गिळते. काय? बोलते ती मोठ्याने. पुन्हा अडखळत नाही नको बोलते ती. तर तुम्ही जावा, माझं मी जाईल बोलून ती तिची कॉलेज बॅग घेऊन जायला निघते. ती दोन तीन पावलं पुढे जाते. तिला जाताना पाहून त्याला राग येतो. तो आता रागातच बोलतो तिला, कळत नाही का तुला एकदा सांगितलेलं? मी सोडतो तुला, चल माझ्यासोबत. ती काहीच न बोलता मोठमोठी पावलं टाकून निघून जाते तिथून. मागच्या वेळेस जेव्हा त्याने कॉलेजमधून तिला घरी सोडलेलं तेव्हा अभिने अनुला खूप ऐकवलेलं. आपला डिवोर्स होणार आहे मग तुला कॉलेज करण्याची काय गरज आहे म्हणून. फुकटचा पैसा दिसला म्हणून कसाही वापरायचा त्याचं ते सर्व बोलणं आठवलं तिला. मग कशी जाणार होती ती त्याच्यासोबत पुन्हा? नाही, नकोच वाटलं तिला त्याच्यासोबत एकत्र जायला. ती पटापट निघून गेलेली पुढे. टॅक्सीला हात दाखवत होती ती आता. अभि तिच्या पाठोपाठ आलेला असतो. तो पाहत असतो तिला. ती नसते कारजवळ उभी. कारपासून खूप अंतरावर उभी असते ती. तो कार स्टार्ट करतो, तिच्याजवळ येणार असतो तर ती टॅक्सीत बसताना दिसते त्याला. हिचा प्रॉब्लेम काय आहे? तो स्टेअरिंगवर रागाने हात मारत बोलतो. एवढे सांगूनही टॅक्सीत बसली ही. त्याच रागात तो ऑफिसला निघून जातो. अनु टॅक्सीत बसल्यावर जरा मोकळा श्वास घेते. तिला वाटलं सुटले एकदाची त्याच्या तावडीतून. पण त्या वेडीने तात्पुरती सुटका करून घेतली होती त्याच्यापासून. पुन्हा तिला तिथेच त्याच वाघाच्या गुहेत परत यायचं होतं. तिला राग आला होता अभिचा, पण व्यक्त होत नव्हती ती. कसा कसा वागला होता तिच्यासोबत तो. तिला मनात आठवत होतं ते. ऑफिसमध्ये अभिही आज दिवसभर रागातच होता. ऑफिस कामात मन लागत नव्हतं त्याचं. स्टाफवर आज खूप रागवत होता तो. बिचारा स्टाफ बॉसला रागावलेलं पाहून एकमेकात चर्चा करत होता. आज बॉसचं काहीतरी बिनसलंय वाटतं. रात्री तो घरी आला तेव्हा ती फोनवर बोलत होती. नीलम यांचा मोबाईल होता तिच्या हातात. खाली बसून सर्व बुकचा पसारा करून अभ्यास न करता फोनवर खिदळत होती.
तो तसा पसारा पाहून आणि तिचं फोनवरचं खिदळणं ऐकून त्याचा वरचा मजला विस्कळीत होतो. तो रूममध्ये आल्याचेही तिला कळत नाही. एवढी फोनमध्ये बोलण्यात दंग असते ती. नक्कीच तिच्या आईसोबत बोलत असेल याचा अंदाज तो मनात बांधतो. मी रूममध्ये आलो ते हिला कळलं नसावं असं वाटतं त्याला. ते तिला कळण्यासाठी तो फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जातो तेव्हा बाथरूमचं दार जोरात आपटतो. त्या आवाजाने ती दचकते आणि ती तिचं बोलणं आवरतं घेते. अरे देवा, हे आलेत आणि मला कळलं देखील नाही. दरवाजाच्या दिशेला तोंड करून बसायला हवं होतं मला. अभ्यास करताना कशाचं काहीच भान राहिलं नाही मला. त्यात आईचा फोन आला. वेळ कसा भराभर निघून गेला काहीच कळलं नाही. हे पटकन आवरायला हवंय. ती तिचे सर्व बुक्स एका जागेवर जमा करून व्यवस्थित ठेवू लागते. पण बाईसाहेबांनी होतं नव्हतं तेवढं सगळं समोर पसरवलेलं. खूपच जोरदार अभ्यास चालला होता अनुचा. आता ते सर्व व्यवस्थित करण्यासाठी कमीत कमी चार ते पाच मिनिट लागणार होते तिला. ती घाई करत होती सर्व पटकन व्यवस्थित करण्याची, पण तेवढ्यात तो येतोच बाथरूममधून बाहेर. तिला पाहत होतो ती गडबडीत सर्व बुक्स एकत्र जमा करताना. ही कोणती पद्धत आहे तुझी अभ्यास करण्याची? नर्सरीमध्ये शिकतेस का? नीटनेटकेपणा आहे की नाही तुझ्यात? माझ्या बेडरूममध्ये या क्षणापासून तू अभ्यास करायचा नाहीस. ती हळूच बोलते. मी कुठे करू मग अभ्यास? तो ऐकतो. तसे कान शार्प असतात त्याचे. तो पटकन बोलतो, कुठेही कर, मला काय करायचं आहे त्याच्याशी? त्याच्या असं बोलण्याने ती नाराज होते. आज सकाळी त्याला तिचा खूप राग आला होता म्हणून तो सकाळचा विषय पुन्हा काढतो. मी तुला कारमधून सोडणार होतो कॉलेजला, मग तू टॅक्सीने का गेली? तिला नीलम यांचं बोलणं आठवतं. आपला आपल्याला एखादी गोष्ट पटली नाही तर ती त्याच वेळेस क्लिअर करायची असं सांगितलं होतं नीलम यांनी तिला. तोच विचार डोक्यात ताजा होता म्हणून ती त्याला बोलते, मला नव्हतं बसायचं तुमच्या कारमध्ये. तो बोलतो, का नव्हतं बसायचं? नवऱ्यासोबत कारमध्ये बसायला लाज वाटते का तुला? मला का लाज वाटेल? मला नाही लाज वाटत. पण ज्या नात्याला काहीच भविष्य नाही त्याची वर्तमानात सवय नाही करून घ्यावीशी वाटत मला. अभि रागाने त्याच्या मुठी आवळतो. तो मोठ्याने बोलतो, मी लीगली नवरा आहे तुझा. आपला डिवोर्स झाला नाही अजून, होणार आहे हे लक्षात ठेव तुझ्या.
जोपर्यंत तू इथे माझ्यासोबत आहेस तोपर्यंत तुला माझं म्हणणं ऐकावं लागेल. अनुच्यात आज बरीच हिंमत आलेली तिच्या प्रेमळ सासूमुळे. ती खाली मान घालून का होईना पण बोलते, नाही ऐकणार. मला माझी स्वतःची मतं, स्वतःचे विचार आहेत. तुमचं ऐकायला मी तुमच्या तात्पुरत्या नात्यासाठी बांधील नाहीये. अनुच्या तोंडातून हे एवढं सर्व ऐकून त्याला पचणार होतं का ते? अभि रागाने चढ्या आवाजात बोलतो, कॉलेजमधून हेच शिकून आलीस वाटतं. ती बालिश असते. तीही पटकन बोलते, तुम्ही कॉलेजमध्ये होतात तेव्हा तुम्हाला असेच लेक्चर होत होते का? ती त्याला उलट बोलते. अनु उलट बोललेली ते तर अभि सहनच करणार नव्हता. तो तसाच तिच्याजवळ जाऊन तिला रागाने भिंतीत दाबतो. त्याच्या डोळ्यात खूप राग दिसतो. त्याला भयंकर राग पाहून घाबरते ती. ती बोलते, सोडा मला. हे काय करताय तुम्ही? ती त्याच्यापासून सुटण्यासाठी धडपडू लागते. तो मात्र तिचे दंड रागाने पकडून जळजळीत नजरेने तिच्याकडे पाहत असतो. ती पुन्हा वैतागत बोलते, हे काय करताय तुम्ही? मला जाऊ द्यात. त्याला असे जवळ व रागात पाहून घाम फुटायला लागतो तिला. तुझा प्रॉब्लेम काय आहे? मी तुझ्याशी नीट बोलतोय आणि तू मला उलट बोलतेस. How dare you? तुझी हिंमत कशी झाली मला उलट बोलण्याची? तुझ्या आईबाबांनी हेच शिकवून पाठवले का तुला? ती घाबरलेली असते पण तो तिच्या आईबाबांना मध्ये आणत असतो म्हणून ती पुन्हा त्याला बोलते, माझ्या आईबाबांचं नाव घेण्याची काही गरज नाही तुम्हाला. माझ्या आईबाबांनी मला काय शिकवलं आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज वाटत नाही मला. यापुढे माझ्या आईबाबांचं नाव घेतलं तरी याद राखा. तिला आज पहिल्यांदाच एवढं बोलताना पाहून अभिचा राग भयानक उंचीवर पोहोचला होता. तो बोलतो, मी तुझ्याशी सभ्य भाषेत बोलायला पाहतोय अन तू आतापर्यंत काहीच बोलत नव्हतीस. आता खूप बोलायला लागलीस आणि उलटही बोलतेस. तो तिच्याजवळ उभा राहून बोलत होता. बोल आता काहीतरी. आता का शांत आहेस? मी नवरा आहे तुझा. मला उलट बोललेलं मी खपवून घेणार नाही. ती बोलते, मला नाही पटलं तुमचं म्हणणं तर मी बोलणार. तो काय माझ्यासोबत राहतेस तर पटलं नाही तरी तुला पटवून घ्यावे लागेल. मी नाही पटवून घेणार. तुम्ही तुमच्या तुमचे विचार माझ्यावर नाही लादले तर ते चांगलं राहील. तुम्हीच बोललात आपण इतरांसाठी नवरा बायको आहोत, एकत्र रूममध्ये असल्यावर आपल्यात नवरा बायकोचं नातं नसणार आहे. मग आता तुम्ही तुमचं म्हणणं ऐकायला मला मजबूर का करताय? लग्नाच्या पहिल्या रात्री डिव्होर्स पेपर साईन करून घेतलेत तेव्हाच आपला संबंध संपला. लग्न झाल्यापासून कसे वागत आहात तुम्ही माझ्यासोबत? आजी पडल्या तेव्हा मला जबाबदार धरून तुम्ही माझ्यावर हात उचललात. कोणत्या अधिकाराने तुम्ही मला मारलं? पण मी शांत बसले. मला वेळेचं भान होतं. तुम्हाला मी नाही आवडत त्यात माझा काय दोष आहे? तुम्ही नव्हतं माझ्यासोबत लग्न करायचं. जबरदस्ती होती का तुमच्यावर कोणाची? तुम्हाला वाटतं तुम्हाला एकट्यालाच त्रास होतो. पण मिस्टर जहागीरदार, लक्षात ठेवा, तुमच्या विचित्र वागण्याचा मलाही खूप त्रास होतो. म्हणून काय मी तुमचा अपमान नाही करत. तुमच्या घरच्यांसोबतही मी जुळवून घेण्याचा प्रयत्न करते. सांगू का त्यांना मी सहा महिनेच आहे इथे. सहा महिन्यानंतर जाणार आहे मी माझ्या आईबाबांकडे. आताही जाऊन सांगू शकते मी सगळ्यांना तुम्ही डिवोर्स देणार आहात मला ते. पण मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत मला एवढ्या चांगल्या माणसांना दुःख द्यायचं नाही. तुमचं नंतरचं तुम्ही पाहून घ्या काय ते. आणखी एक, सहा महिन्यात माझ्यावर जेवढा खर्च होईल तुमचा तो सर्व खर्च मी माझ्या बाबांना द्यायला सांगेन तुम्हाला. एकही रुपया बाकी ठेवणार नाही तुमचा. पैशाची आमच्यासारख्यांना नसते तर तुमच्यासारख्या पैसेवाल्यांनाच पैशाची हाव असते. पैसा कमावण्याच्या नादात माणुसकी किती शिल्लक आहे तुमच्याकडे ते दिसते मला. सो प्लीज सोडा मला जाऊ द्यात. तो तिचे खांदे आणखी जोरात आवळतो. तुझी मला एवढं सगळं बोलण्याची हिंमत कशी झाली? तो बोलतो. संबंध नाही ना आपला तर निघायचं बाहेर माझ्या रूममधून. मी नाही जाणार रूममधून बाहेर, ती बोलते. तुम्हाला वाटत असेल मी रूममधून निघून जावं तर तसं बोला तुम्ही मॉम डॅडशी. तो तिच्या कानाजवळ जाऊन बोलतो. कोणाला भीती दाखवतेस मॉम डॅडची? मला? मला एवढंच कळतं तू या रूममध्ये राहिलीस तर मी माझा अधिकार गाजवणार तुझ्यावर, नवरा असण्याचा. तू ठरव रूममध्ये राहायचं की रूममधून निघून जायचं ते. तो तिच्या चेहऱ्यावरून बोट फिरवत बोलत असतो. तिचे दोन्ही नाजूक हात त्याच्या मजबूत एकाच हातात पकडलेले असतात त्याने. त्याच्या स्पर्शाने त्याही परिस्थितीत ती तिचे डोळे बंद करते. त्याच्या होणाऱ्या बोटाच्या स्पर्शाने ती शहारून जाते. त्यात त्याचे गरम श्वास तिच्या गालावर आदळत होते. ते सतावत होते तिला.
बोलताना त्याच्या राखट ओठांचा स्पर्श तिच्या गालावर हळुवार होत होता. दोघेही शांत उभे असतात. तो तिच्या सौंदर्यात हरवत जातो. तिचा सहवास खूप जवळून अनुभवत असतो तो. तीही काही वेळ त्याच्या सहवासात स्तब्ध होते. दरवाजा तर उघडाच असतो. सोनिया त्यांना डिनरसाठी बोलवायला येते. ती दरवाजाबाहेरूनच अभि डिनरसाठी ये लवकर खाली बोलून बाहेरून निघून जाते. पण तिच्या आवाजाने अभि भानावर येत अभि अनुपासून बाजूला होतो. अनु तिथे एकही सेकंद न थांबता रूममधून बाहेर पडते. अभि स्वतःशीच बोलतो, काय झालंय मला? मी का तिच्या एवढा जवळ जातोय? मला का एवढा राग येतोय तिच्या बोलण्याचा? बरोबरच तर बोलत होती ती. आपला काहीच संबंध नाही ते. मलाच नाही संबंध ठेवायचा तिच्यासोबत कोणताच. मग मी का तिच्यात हरवलो होतो आता? तिचा सहवास हवाहवासा वाटला मला. हे काय होतंय मला? मला असं तिच्याकडे ओढलं जायला नकोय. नाहीतर या नात्यातून बाहेर पडणं अवघड होईल माझ्यासाठी. अनुचीही परिस्थिती काही वेगळी नसते. अनुला तर त्याच्या जवळ राहायला आवडत होतं. पण अभि आपल्याला डिवोर्स देणार हेही तितकंच सत्य होतं. आजच तिने कॉलेजला जाताना मनाशी खूणगाठ बांधली होती. मला कितीही आकर्षण वाटलं यांच्याविषयी तरी स्वतःला त्यांच्याजवळ जाण्यापासून रोखायला हवं. सहा महिन्यानंतर हे मला डिवोर्स देणार, मग पुढे काय? त्यापेक्षा आत्ताच यांच्यात न गुंतणंच चांगलं आहे माझ्यासाठी. मला हे जरी आवडत असले तरी त्यांना मी आवडत नाही हेच खरं आहे. त्यांना आवडत नसताना मी त्यांच्यावर प्रेम करणं चुकीचं आहे, अशी स्वतःची समजूत आज तिने कॉलेजला जाताना काढली होती. ती अभिपासून शरीराने दूरच होती, पण तिचं मन त्याच्याकडे ओढ घ्यायचं. आता ती तसं होऊ देणार नव्हती. काळजी घेणार होती ती तिचं मन त्याच्याजवळ जाऊ न देण्याची. एखाद्यात मन गुंतलं तर तिथून बाहेर पडणं कठीण होईल याची जाणीव होती अनुला. विशेषतः अनु आणि अभिच्या नात्यात ही रिस्क घ्यायची नव्हती तिला. इथून पुढे कशी वागेल अनु अभिसोबत? कसं असेल त्यांचं नातं? हे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.